थंडीच्या दिवसामध्ये ना आम्ही मैत्रिणी मस्त असं बाहेर बसलेलो होतो, तेव्हा आमच्या गप्पा गोष्टी रंगलेल्या होत्या. पण हां, माझ्या या आवाजाला ना इग्नोर करा, कारण माझा ना गळा पूर्ण बसलेला आहे आणि सर्दीमुळं मला बरं वाटत नाही. पण सो पुढे मी सांगते कंटिन्यू. गप्पा गोष्टी करत असताना ना आमच्या मनामध्ये एक प्लॅन आला. चला म्हटलं या आपण ना आज फिरायला जाऊया मुलांना घेऊन, कारण सुट्टी पण होती. तर म्हटलं हा दिवस ना मस्त आज एन्जॉय करू. पण काही मुलं होते आमचे की त्यांना बरं नव्हतं दोघांना, तर म्हणून तो प्लॅन कॅन्सल केला. म्हटलं असं करू ना आपण ना घरचीच घरी मस्त असं मसाले भात गरमागरम आणि कढी करू, कारण हिवाळ्यामध्ये थंडी पण आहे, तर गरम गरम खाल्लं की ना मनाला ना असं मस्त शांत वाटतं गरम खाल्लं की. थंडीमध्ये गरम म्हणजे ना एकदम फेवरेट असतं प्रत्येकाचं. तर झालं असं की आम्ही प्लॅनिंग केलं होतं की मैत्रिणीच्या घरी मस्त असं मसाले भात आणि कढी बनवूया. तर आमचं प्लॅनिंग मस्त सक्सेससुद्धा झालेलं होतं आणि एन्जॉयसुद्धा खूप भारी केलेला होता आम्ही. म्हणजे असंच ठरवलं होतं गमती गमती आणि ते सक्सेस झालं ना की भारी वाटतं. आणि मैत्रिणी मैत्रिणी आम्ही मस्त एकत्र आलो. इथं मुलंसुद्धा मस्ती करायला खूपच लागलेले होते. तर त्यांनी काय केलं की तिथली बाज आहे ना ती सगळी खराब करून टाकलेली होती. नंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं, पानं खाल्ले आणि मुलांनीसुद्धा पानं एन्जॉय केले. आजचा हा दिवस ना खूपच भारी आणि एन्जॉयफुल गेलेला होता. भेटूया नेक्स्ट ब्लॉग.